नमस्कार. संपूर्ण जगाला मिसाईल मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे असे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर A P J Abdul Kalam यांचा जन्मदिन वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचाच एक भाग म्हणून मी वाचलेल्या एका पुस्तकाबद्दल आपल्याशी बोलणार आहे. मी वाचलेलं पुस्तक आहे wise and otherwise. या पुस्तकाच्या लेखिका आहे Sudha murti. या पुस्तकाचा मराठी अनुवाद केलेला आहे लीना सोहोनी यांनी. या पुस्तकामध्ये एकूण दोनशे सहा पानं आहेत. दोनशे सहा पानांचं हे पुस्तक आहे. यामध्ये एकूण एक्कावन्न कथा आहेत. लेखिका Sudha murti यांनी भारताच्या आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या भागामध्ये भटकती केली आणि अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या माणसांच्या त्या गेल्या. त्यांनी तेथे जाऊन त्यांना आरोग्याच्या व शिक्षणाच्या सुविधा पुरवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. एक प्राध्यापिका आणि एक समाजसेविका म्हणून त्यांना जे अनुभव आले ते अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये wise and otherwise या पुस्तकामध्ये शब्दबद्ध केलेले आहेत. Wise and otherwise या पुस्तकातल्या कथा साध्या लोकांच्या आहेत, पण त्यांच्या वागणुकीतून, विचारातून आपल्याला आयुष्याचे खरे धडे मिळतात. उदाहरणार्थ याच्यामधील एक कथा आहे एका श्रीमंत माणसाची, की त्या श्रीमंत माणसाने आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवले होते आणि जेव्हा वडिलांचे निधन झाले तेव्हा तो सगळ्यांना सांगत होता की माझे माझ्या वडिलांवर खूप प्रेम होते. Sudha murti म्हणतात, खरोखरच त्याचं जर आपल्या वडिलांवर प्रेम असतं तर त्याने त्याला वृद्धाश्रमात ठेवलं असतं का? म्हणजे प्रेम हे फक्त बोलून दाखवायचं नाही, तर ते कृतीतून दिसलं पाहिजे. याच्यामध्ये या पुस्तकामध्ये दुसरी एक कथा आहे एका आदिवासी स्त्रीची, जी माझ्या मनाला खूप भावलेली आहे. की एकदा Sudha murti जेव्हा त्यांच्याकडे गेल्या तेव्हा त्या आदिवासी स्त्रीकडे काहीच नव्हते, परंतु तिच्याकडे काही फळं होती. Sudha मूर्तींना त्यांनी त्यातील एक फळ दिलं. मग Sudha murti म्हणतात की खरा श्रीमंत माणूस कोण, की ज्याच्याकडे जे काही आहे ते दुसऱ्याला अगदी प्रेमाने देणे म्हणजेच तो खरा श्रीमंत माणूस. हे पुस्तक वाचताना असं जाणवतं की माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या रूपात नाही, तर त्याच्या विचारात आणि आचारात आहे. Sudha मूर्तींची भाषा अगदी सोपी पण मनाला भिडणारी आहे. त्यांच्या कथा आपल्याला विचार करायला लावतात. आपण रोजच्या आयुष्यात किती वेळा इतरांना मदत केली हे आपल्यामध्ये संवेदनशीलता जिवंत आहे का? हे पुस्तक म्हणजे आपल्याला स्वतःलाच आरशात पाहण्यासारखं आहे. कधी लाज वाटते, कधी अभिमान वाटतो, पण शेवटी मनात ऊब निर्माण होते. मला या पुस्तकातून सर्वात मोठं शिकायला मिळालं म्हणजे शहाणपण.
तर खरोखरच मित्रांनो, शहाणपण फक्त शिक्षणात नाही, ते वर्तनात आहे. म्हणून मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की वाचन केवळ गुण मिळवण्यासाठी करू नका, तर स्वतःला समजून घेण्यासाठी करा. कारण प्रत्येक पुस्तकात एक नवीन जग असतं आणि त्या जगातूनच आपण थोडं थोडं मोठं होत जातो. वाचा, विचार करा आणि इतरांनाही वाचनाची प्रेरणा द्या. वाचन म्हणजे माणूसपणाची खरी ओळख आहे, ती आपली खरी संस्कृती आहे. धन्यवाद.